आपण कुठे जातोय? अरे थांब ना सोनू, डोकं टेकव तिथे तिथे तिथे.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. So good morning. आज आम्ही जाणार होतो गावी. सो त्यासाठी आम्ही पाच पावणे पाचला उठलो. पाणी गरम करायला ठेवलं. त्यानंतर मी इथे पीठ मळून घेते आणि मला आज बनवायची होती नाश्त्याला. सो नाश हो नाश्ता का बोलली मी, कारण की मी नाश्ताच फक्त ट्रेनमध्ये नेणार होते, कारण की आम्ही जेवी जेवणाची वेळ होईपर्यंत आम्ही गावी पोचणार होतो, घरी पोचणार होतो. त्याच्यामुळे मी सकाळी फक्त नाश्ता बनवणार होते. त्यासाठी काल रात्री मी बटा बघा बटाटी उकडून घेतली. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ज्या भाज्या मला कट करून ठेवायच्या होत्या त्या मी भाज्या कट करून ठेवल्या, जेणेकरून सकाळी घाईघाई नको व्हायला. आणि एका साईडला पाणी पण गरम होतं आहे. सो इथे मी बटाट्याची भाजी मस लाल मसाला टाकून केली आहे. ह्या टायमाला मिरची टाकून नाही केली, कारण की बटाट्याची भाजी लाल मसाला टाकला की अक्षतला पण होऊन जाईल ती, मग दोन दोन भाज्या करायची गरज नाही लागणार. आणि अक्षत पण सकाळी उठून चपाती भाजीच खातो. सो बटाट्याची भाजी माझी करून रेडी झाली आहे. तर एका साईडला मी पीठ पण मळून ठेवला होता. त्याच्या आपण फ्रँकीच्या चपात्या कशा असतात तशाच मी फ्रँकीसारख्याच चपात्या करणार आहे, फक्त त्या गव्हाच्या पिठाच्या असतात. सो इथे एकदम मोठ्या एकदम मीडियम साईजच्या करणार आणि एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. सो आता इथे मी चपात्या करून घेते आणि एका साईडला माझी बटाट्याची भाजी पण झाली आहे. सो चपात्या लाटून ठेवून भाजून घेतल्या की मग मी फ्रेश व्हायला जाते. फ्रेश करून आल्यानंतर मी फ्रँकी करून घेते. तोपर्यंत बघा चपात्या लाटून झाल्या आणि इथे मी ओटा क्लिअर करत राहते, कारण की जेणेकरून नंतर मग घाई नको व्हायला. आणि रात्रीच मी सर्व क्लीन घासून पुसून ठेवलं होतं. सकाळी फक्त हे पुसून झालं की सर्व आपला ओठा रेडी होऊन जाईल. सो ह्याच्यावरती ह्या चपातीवरती मी ना थोडासा सॉस लावला आहे. तुमच्याकडे मेयोनीज आणि सॉस असेल ना तर मिक्स करून लावा. माझ्याकडे मेयोनीज नव्हतं तर फक्त सॉस लावला आहे आणि थोडीशी ती ही चटणी लावली, शेजवान चटणी ती लावली. आणि आपली बटाट्याची भाजी जी आहे ना ती फक्त स्प्रेड करून ठेवते. आणि त्याच्यावरती कांदा, कोबी, शिमला मिर्च, जर तुम्हाला अजून भाज्या टोमॅटो वगैरे आवडत असेल त्याच्यामध्ये टाका, त्याच्यावरती टाका.
मी टोमॅटो टाकला नाही because मग टोमॅटो टाकला तर मग ते आंबण्याची शक्यता असते. त्याच्यात थोडंसं नमक, थोडीशी कोथिंबीर आणि भरपूर सारं चीज आवडत असेल तर चीज टाका. थोडासा चाट मसाला टाका. चाट मसाला टाकल्याशिवाय तर आपल्याला टेस्टच येत नाही. थोडंसं चिली फ्लेक्स टाका, तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावर टाका आणि फोल्ड करून घ्या. आणि आपण जसं क्रिस्पी एकदम होईपर्यंत चपाती म्हणजे ही फ्रँकी भाजून घ्या. तुम्हाला बटर, तूप और तेल कशावर जे तुम्हाला आवडत असेल त्याच्यावर तुम्ही ती भाजून घ्या. मग अशा प्रकारे मस्त तेला मी बटर टाकला होता, बटरवरती मस्त मी क्रिस्पी करून घेते.
हे बघा, वन टू
आणि एका साईडला दूध पण तापत ठेवला होता. अक्षित उठल्यावर त्याला दूध द्यायचं असतं.
आणि
सो तो पण उठला आणि त्याला रडत रडत तो आला की आई ये, आई ये.
हे बघा, असं व्हायला पाहिजे.
आणि तोपर्यंत ही फ्रँकी क्रिस्पी होऊन गेली आणि सर्व क्रिस्पी सर्व करून घेतल्या मी.
इकडे बघितलं. आणि ही नका घेऊ चपाती, कारण की ही ह्याला ठेवली.
आणि दोन चपात्या मी अक्षितला करून ठेवल्या की तो फक्त चपाती भाजी खाल्ली की त्याचं टम्मी एकदम फुल होऊन जाईल घरी जाईपर्यंत. आणि आता घरातून निघताना तो दूध पिऊन जाईल. आणि अशा प्रकारे कट करून घेते, कारण की डब्यामध्ये त्या राहिल्या पाहिजेत, त्याच्यामुळे मी कट करून घेते. आणि अशाच तुम्ही फ्रँकी पण एकदम नाश्त्याला तुम्ही करू शकता, खूप टेस्टी झाली होती हां बरं का. सो आता हे सर्व मी रेडी करून ठेवते. एका साईडला मी चहा ठेवले, चहा झाले की मस्त मी फ्रेश होऊन येते आणि सर्व बॅगमध्ये भरून घेते.
सोनू, गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग मोठे बोल.
सो बघा मस्त फ्रेश झाली आहे मी. फक्त आता निघण्याची तयारी होती आणि थोडासा मी चहा ठेवला. सकाळी निघताना चहा पाहिजेच पाहिजे. मी एक टाईम तरी चहा पितेच, ती पण कोरी असते. आणि बघा ह्याने इथे ट्रेन बनवली आहे, तो या ट्रेनमध्ये बसून गावी जाणार होता.
हम्म ठेवलंय.
आणि तो पण मस्त उठला. तो पण जवळजवळ आम्ही पावणे पाचला उठलो, तो पावणे सहा साडेपाच वाजेपर्यंत तो पण उठून वगैरे आंघोळ विंघोळ त्याची झाली होती.
हो का?
आणि अशा प्रकारे बघा अशा प्रकारे तो त्याला बॅग चालवायची होती, ते स्टँडवरती करून त्याला घेऊन जायचं होतं.
हे बाय कर, बाय. कसं बाय करतो?
सो आम्ही
हाताने बाय कर, हाताने. तुम्ही काय?
काय होईल? काय होईल?
आपण कुठे जातोय?
अशा प्रकारे आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि गाडी पण एकदम टायमावर आली आणि आम्ही निघलो गावी जायला. सो आमचं गाव पण बघा तुम्ही. सो तुम्हाला पण आता हे गणपतीची सिरीज बघायला खूप आवडेल.
अरे श्रावण स्टेशनच्या बाहेर कुठे आहे? तिकडे आहे ना त्या साईडला.
खूप मजा मस्ती असते गावी गणपतीमध्ये, कोकणात मेन म्हणजे. सो आपण भेटूया डायरेक्ट गावी.
हो कर बंद मस्त.
बाबू
हम्म. हो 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 हो. दिवाण कवटे केला. बाबांच्या मागोमाग चल बाबू.
फायनली आम्ही पोचलो गावी, आमचं गाव, आमचं कोकण. सो तुम्हाला हे कोकणातला गणेशोत्सव बघायला खूपच आवडेल. सो आम्ही आता इथून आमचं गाव जेमतेम पाच किंवा सात मिनिटांच्या अंतरावर आहे. सो भाऊजी भाऊ येणार होते घ्यायला आम्हाला. सो दोन बाईकवरून आम्ही मग घरात पोचलो आणि घरी गेल्यावर अक्षितची इतकी घाई होती, तुम्ही ती बघालच. हे आमचं गाव आहे, आमचं खेड.
अरे थांब ना सोनू. बघ कोणाला, बघ कोणाला, बघ कोणाला, बघ कोणाला.
Is arriving shortly on platform number two.
आता खूप छान स्टेशन केलं आहे. अगोदर काहीच नव्हतं, आता खूप छान स्टेशन केलं आहे. ॲटलिस्ट पाऊस आला तर उभं राहायला तरी ॲटलिस्ट वरती आहे. आता अगोदर फक्त स्टेशनवरच येऊन उभं राहायला व्हायचं. ते स्टॉल वगैरे लागलेले. ऐक, दादा कोण? दादा कोण? दादा राहा इथे उभा राहा. हाय घाईत. कुठे आला तू? हो का? आजीला विचार आरू दीदी कुठे आहे? त्याला वाटतं आरू दीदी, आरू दीदी, त्रिशू दीदी इथे आहेत असं त्याचं म्हणणं आहे. बजरंग बली कुठे आहे?
हे घे पाणी.
बजरंग बली कुठे आहे? मग मम्मी
सर्दी झाली माझ्या बायला. पी पी बाबू, गरम गरम जलासाठी जलासाठी हे बाय नाही जलासाठी ना.
घेऊ. डोकं टेकव देते तिथे तिथे.
आज वेळेत आली गाडी.
सो तुम्हाला मी सो तुम्हाला मी रूम पण दाखवते आमची गावची कशी आहे, माझे सासू सासरे पण दाखवते, सर्व दाखवते. सो आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला आमच्या गणपती कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमचा गणपती कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता आम्ही मी आली आहे, साडी चेंज करते कारण की जेवायला जायचं आहे. सो आज आहे आमच्याकडे मस्त चिकन आणि वड्यांचा बेत. सो आमचा गणपती तुम्हाला कसा वाटला? ट्रॅव्हलिंगमध्ये अक्षितने तो खूप हैराण करून सोडलं होतं. सो ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. त्याच्या पुढे काय होणार आहे ती तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या, मस्त राहा आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.